राज्यभरातील ३,३६७ भोंगे उतरवण्यात आले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. धार्मिक स्थळावरील अनधिकृत भोंग्यांवरील कारवाईबाबत भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी लक्षवेधी मांडली होती. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले की, महाराष्ट्राने भोंग्याबाबत मानक कार्यप्रणाली SOP तयार केली आहे. मुंबई पोलिसांचे विशेष कौतुक करताना फडणवीस म्हणाले की, 1621 भोंगे हटवताना चर्चा करून, न्यायालयाचा आदेश दाखवून आणि समंजसपणे कारवाई केली. यामुळे कुठेही धार्मिक तणाव निर्माण झाला नाही, तसेच एकही FIR दाखल करण्याची गरज पडली नाही. मुंबईला भोंगेमुक्त करण्याचे श्रेय पोलिसांना जाते. SOPची अंमलबजावणी सातत्याने सुरू आहे. यापुढे धार्मिक स्थळावर भोंगे लावल्यास त्यास संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रमुखाला जबाबदार धरले जाईल. तसेच यापुढे भोंग्यांसाठी प्रत्येक पोलीस आयुक्तालयाअंतर्गत भरारी पथक नेमण्यात येणार असल्याची घोषणाही फडणवीस यांनी केली. आणि वरील माहिती शुक्रवारी विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या संदर्भात आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन केले. उबाठा गटाचे आमदार भास्कर जाधव, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही या चर्चेत भाग घेतला. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, विधान भवन समोर, मुंबई.